Ratnagiri शहरातीलसाळवी स्टॉप येथील अनधिकृत बांधकामावर पालिकेने मंगळवारी हातोडा फिरवला. जलतरण तलावाच्या मागच्या बाजूला पालिकेच्या जागेत बेकायदेशीर 12 गाळे आणि एक रॅम्प उभारण्यात आला होता. विशेष म्हणजे गाळे बेकायदेशीर असल्यानं त्याला विरोध करण्यासाठी कुणीही पुढे आलं नाही. त्यामुळे ते कोणाचे होते हे स्पष्ट झालेलं नाही. रत्नागिरी शहरातीलसाळवी स्टॉप येथे मिऱ्या नागपूर महामार्गाचं काम झाल्यामुळे तेथील अनधिकृत बांधकामं हटली होती. परंतु मार्गाच्या सीमा निश्चित झाल्यानंतर काही स्थानिकांनी पुढाऱ्यांना हाताशी धरून पुन्हा मार्गाच्या सीमेबाहेर पालिकेच्या जागेवर बेकायदेशीर गाळे उभारले. एक दोन नव्हे तर 12 गाळे असून एक रॅम्प उभारण्यात आला आहे. कोणतीही परवानगी नसताना हे बेकायदेशीर बांधकाम करण्यात आलं होतं. याबाबत पालिकेने संबंधितांना नोटिसा बजावून बेकायदेशीर बांधकाम हटवण्याच्या सूचना केल्या होत्या, परंतु संबंधितांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे पालिकेने पोलीस बंदोबस्त घेऊन हे बांधकाम हटवण्यासाठी मालमत्ता आणि बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी धडक मोहीम आखली. हे 12 गाळे जेसीबीने जमीनदोस्त केले तर रॅम्प देखील हटवण्यात आला. मोठ्या प्रमाणात बांधकाम करून देखील कारवाई दरम्यान कोणीही पुढे आलं नाही. त्यामुळे पालिकेने या मोहिमेत सर्व अनधिकृत बांधकाम हटवलं.
काय?